हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी खुशखबर खुशखबर खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने आतापर्यंत e-KYC केली असेल तर तुम्हाला फिक्स हप्ता वाटप होणार आहे, हप्ता वाटप होणार आहे. आणि जर ज्या बहिणींची e-KYC झाली आहे त्यांनी आपलं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला 100% सबूत सहित दाखवतो की e-KYC कशी झाली आणि त्यानंतर मेसेज कसा येतो. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींनी आतापर्यंत e-KYC केली नाही त्यांनी ज्या पद्धतीने सांगतोय त्याच पद्धतीने e-KYC करा, तुम्हाला 101% हप्ता मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो. सोबतच लाडक्या बहिणींनो एक दुःखाची गोष्ट आहे, पण ती दुःखाची गोष्ट मी तुम्हाला शेवटीला सांगतो. तत्पूर्वी व्हिडिओला आपण सुरुवात करू. तुमच्या मनामध्ये आलेले सगळे प्रश्न आहेत, या प्रश्नांमध्ये मी त्याला सॉल्व्ह करणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, पहिला प्रश्न, e-KYC अशी केल्यास 100% खात्री, 101% याचे सबूत सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून e-KYC कशी करायची, कशा पद्धतीचे मेसेजेस, तुमची e-KYC झाली की नाही, काय तपासायचं काय नाही तपासायचं सगळं सांगणार आहे. आणि 15वा आणि 16 हप्ता एकत्र मिळणार का याचीही माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे लाडक्या बहिणींनो. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही ज्या ठिकाणी जाता म्हणजे ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काहीतरी दिसेल, बरोबर? अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि हा मेसेज जेव्हा तुम्ही बघाल लाडक्या बहिणींनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होईल, अशा पद्धतीचं ओपन होईल, बरोबर? इथे तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकला, जो XYZ आहे तो तुमचा आधार क्रमांक टाकला, 12 नंबरचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड टाकला, रिफ्रेश केलं आणि मी सहमत आहे याच्यावर क्लिक केलं आणि मग काय म्हटलं, तुम्ही OTP पाठवा. OTP पाठवल्यानंतर सर्वात पहिल्यांदा जर तुम्हाला असा मेसेज आला, सदर क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, तर तुमचा लाभ यापुढे तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे तुम्ही काय असणार, अपात्र असणार. मग आता ज्या बहिणींना असा मेसेज आलेला आहे की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहेत, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा कळवावा. सोबतच त्या बहिणींनी काय करावं, अंगणवाडी सेविकाला भेट द्यावी, अंगणवाडी सेविकाला भेट द्यावी. पण मला असं वाटतं अंगणवाडी सेविकाला भेट देऊन काही होणार नाही. तुम्हाला जर काही यूट्यूब चॅनल्सवाले सांगत असतील अंगणवाडी सेविकांना भेटा आणि नंतर तुमचा अर्ज पात्र केला जाईल, लाडक्या बहिणींनो हे ऑनलाईन प्रक्रिया आहे, ऑफलाईन म्हणजे प्रक्रिया नाही. लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, ऑफलाईन नाही आहे, म्हणजे ती अंगणवाडी सेविका करणार नाही. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये भेट द्यावी लागेल. कुठे? पंचायत समितीमध्ये. त्यांच्याकडे ॲसेस आहे, जिल्हा परिषदेमध्ये आहे. तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट, जे पात्रता यादी दिलेली आहे सरकारने, ती पात्रता तुम्ही पूर्ण करत आहे. हे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही पंचायत समितीमध्ये जर गेला तर तुमचं काहीतरी होऊ शकतं. तो सोबत जिल्हा परिषदेमध्ये महिला व बाल विकास विभागाकडे गेला तर काय होऊ शकते. अंगणवाडी सेविकेकडे जाऊन काहीच होणार नाही आहे. तर चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण की अंगणवाडी सेविकांकडे काहीच नाही आहे. सगळी इन्फॉर्मेशन पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ज्या महिला व बाल विकास विभाग आहे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगा. नंतर ज्या बहिणींना अशा पद्धतीचा मेसेज आलाय, या आधार क्रमांकाची e-KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तुम्ही आधार क्रमांक टाकला, ते कॅप्चा कोड टाकला, मी सहमत आहे याच्यावर क्लिक केलं तर तुमची e-KYC पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुम्हाला हप्ते आता मिळणार आहे, म्हणजे मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची e-KYC complete झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण तुमच्यासाठी थोडीशी दुःखाची बातमी सुद्धा येऊ शकते. त्यानंतर ज्या बहिणींना आता ही e-KYC पूर्ण करायची आहे, ज्यांची अजूनही e-KYC complete झाली नाही आहे, त्यांना योग्य पद्धत सांगतो आणि याच पद्धतीने फॉलो करा. स्टेप बाय स्टेप माहिती देतो. आणि लाडक्या बहिणींनो, तुमची e-KYC कधीच बंद, म्हणजे तुमचा जो हप्ता आहे तो पुढे कधीच बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिले साईडला जायचं, ladkibahin.maharashtra.government.in ला गेलं, बघा हे संकेतांक आहे, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. तिथे तुमचा आधार क्रमांक टाकला, आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे याच्यावर क्लिक करा आणि OTP पाठवावर सेंड करा. OTP पाठवावर याच्यावर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला OTP येईल. हा आजकाल तुम्हाला असाही मेसेज येतोय, unable to send, unable to send. जर असा मेसेज आला तर लाडक्या बहिणीनं समजून घ्या तुम्ही पात्र आहे, बरोबर, तुम्ही पात्र आहे. जर असा मेसेज नाही आला आणि कसा मेसेज आला, असा मेसेज आला अपात्रचा, तर तुम्ही काय आहे, अपात्र आहात, तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला कोणाला जायचं आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला भेट द्यायची, सगळे डॉक्युमेंट घेऊन जाऊ. त्यानंतर अनएबल टू सेंड आहे म्हणजे तुम्ही पात्र आहे, आता थोडंसं वेबसाईटला काम चालू आहे किंवा वेबसाईट बिझी आहे म्हणून तुम्हाला तो OTP येत नाही किंवा OTP 7-8 मिनिटांनी येतो, म्हणजे तुम्ही खुश खबर आहे ते तुम्हाला पात्र आहे, तुमची आता नाही होईल तर संध्याकाळला ते करून घ्या, खुश खबर आहे, डोंट वरी. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघितलं असेल दुसराही मेसेज येऊ शकतो, e-KYC पूर्ण झाली, ही खुशखबरच आहे, e-KYC complete झाली आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. बघा अजून थोडीशी दुःखाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, निवडणुकीनंतर लाडकी बहीण सावत्र निकषांमध्ये बसत असूनही लाभ बंद, अशा वेळी काय करावे? आणि लाडक्या बहिणींनो, मी जर तुम्हाला वाटत असेल, मी सकाळीच एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये सांगितलं अनेक लाडक्या बहिणी e-KYC झाली, त्या पात्र ठरल्या तरी सुद्धा आता त्या अपात्र ठरणार आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. कारण आता कुटुंबाची माहिती घेतली जाणार आहे आणि तुमचा पती आणि तुमचे बाबा या दोघांची कोणाची तरी इन्फॉर्मेशन जेव्हा तुम्ही टाकाल तर तुमच्या कुटुंबामध्ये काय आहे आणि काय नाही हे माहिती पडणार आहे. सरकारने हे जे केलं हे चुकीचं केलं आहे, कारण की निवडणुकीपूर्व कोणताही निकष नाही आणि निवडणुकीनंतर सगळे निकष का, हा प्रश्न तुम्ही लाडक्या बहिणींना विचारायला पाहिजे. सोबतच हे मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे कंपल्सरी आहे, जर नसाल तर लाडकी बंद होईल. तुम्ही विधवा, अविवाहित, विवाहित जर असाल तर तुम्हाला एका कुटुंबामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित महिलाच लाभ मिळणार, त्याच्यापेक्षा जास्त नाही. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण पाहिजे, 65 वर्ष कमी पाहिजे, 65 वर्षापेक्षा कमी. तुम्ही जर 21 पेक्षा लहान असाल आणि 65 पेक्षा जास्त तुम्हाला लाभ मिळणार नाही. लाभार्थ्यांचे स्वतःचे जे आधार कार्ड आहे आणि बँक कार्ड आहे हे एकमेकांशी लिंक असायला पाहिजे. कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नाही, म्हणजे तुमच्या फॅमिलीचे उत्पन्न 2.5 लाखाच्या जास्त नको. म्हणजे आई झाले, बाबा झाले, रेशन कार्डमध्ये जितके लोक असेल त्यांच्यापैकी सगळ्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली पाहिजे, बरोबर. हा पॉईंट झाला. ज्यांच्या कुटुंबात सदस्य आय करदाता नाही, म्हणजे ITR file करणारा नसेल अशाच कुटुंबांना मिळणार. ज्यांच्या कुटुंबामध्ये ITR file करणार त्यांना मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे गव्हर्नमेंटमध्ये कंत्राटी बेसिसवर लागले असेल, भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या एखाद्या संस्थांमध्ये काम करत असेल आणि त्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल त्यांना सुद्धा मिळणार नाही. मग जर लाभार्थी महिला 1500 पेक्षा जास्त दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल त्यांना सुद्धा हा मिळणार नाही, कारण की ॲट अ टाइम त्यांना एकच स्कीम द्यायची आहे. ज्यांच्या कुटुंबामध्ये माजी आणि आताचे जे आमदार खासदार आहेत त्यांना सुद्धा मिळणार नाही. तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या किंवा भारत सरकारच्या कॉर्पोरेशनमध्ये बोर्डमध्ये सहभागी आहे, संचालक आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, तरी सुद्धा तुम्हाला मिळणार. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे त्यांना सुद्धा मिळणार नाही. बघा, महिला व बाल विकास विभागाची सर्वात मोठी माहिती. मग आता लाडक्या बहिणींनो हा जो फॉर्म आहे ऑथेंटिक पद्धतीने स्टेप बाय स्टेप पद्धतीने कसा भरायचा याची संपूर्ण माहिती देतो. जर लाडक्या बहिणींनो याच्यामध्ये जर एकही चूक तुमच्याकडनं झाली तर तुम्हाला हा लाभ बंद होऊ शकतो. म्हणून फॉर्म जशा पद्धतीने सांगतो तशाच पद्धतीने बना. अनेक व्हिडिओज तुम्ही महाराष्ट्रातील बहिणींनी पाहिले आणि त्यांनी हा फॉर्म चुकवलाय, त्यांचा लाभ बंद होऊ शकतो, कारण की एडिटचं ऑप्शन नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो ज्या पद्धतीने सांगतोय त्याच पद्धतीने फॉर्म भरा. बघा, ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला जायचं आहे, वेब पोर्टलला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला e-KYC banner दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा काय टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, पडताळणी संकेतांक कोड टाकायचा आहे आणि आधार क्रमांकासाठी मी संमती दर्शवून किंवा मी संमती दर्शवते म्हणून OTP वर क्लिक करायचं आहे. जर लाडक्या बहिणींनो तुमची OTP म्हणजे तुमचा e-KYC झाली असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल की तुमची e-KYC पूर्ण झाली आहे. तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. आणि जर तुमची e-KYC नाही झाली आहे आणि तर आणि तुम्ही पात्र आहेत तर तुमचं नाव काय तपासलं जाईल, तुमचा आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीमध्ये आहे की नाही असं बघितलं जाईल. किंवा तुम्हाला एक मेसेज येईल अनएबल टू सेंड OTP, किंवा OTP असं जरी मेसेज आला आणि तुम्हाला थोड्या वेळाने मेसेज आला तर समजून घ्या तुमचं नाव कशामध्ये आहे, पात्र यादीमध्ये आहे, बरोबर. मग जर तुमचं पात्र यादीमध्ये नाव आहे तर तुम्हाला तुमचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे याला काय करावं लागेल, स्क्रीनमध्ये टाकावं लागेल आणि सबमिट करावं लागेल. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो, ई म्हणजे जे नवीन वेब पेज ओपन होईल तिथे तुमचा पती किंवा तुमचे वडील यांचा आधार क्रमांक टाकायला पाहिजे. इथे मी सरकारकडे नम्र विनंती करतो, सरकारच्या पाया पडतो आणि लाडक्या बहिणींना, ज्या बहिणींकडे राशन कार्डमध्ये कोणाचीच माहिती नाही आहे, म्हणजे एकट्याच आहे, लाडक्या बहिणी फक्त एकट्याच आहे, ना हजबंडची इन्फॉर्मेशन आहे, सासूची आहे, ना सासऱ्यांची आहे, ना देर आहे, ननद आहे, कोणाचीच नाही. आणि फॅमिलीकडे म्हणजे आईकडे सुद्धा आई नाही, बाबा नाही, बहीण नाही, कोणीच नाही. तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणींनी काय करावं, हा माझा एक पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की समजा पती नाही आहे आणि वडील नाही आहे, मग अशा वेळेस कोणाची माहिती टाकायची, आपल्या सासऱ्यांकडली टाकायची की वडिलांकडली टाकायची? त्याचबरोबर त्या बहिणींकडे आता वडील नाही आहे, अविवाहित महिला आहे आणि समजा तिने आईचा जर डाटा टाकला तर आईची KYC होणार नाही का, याचेही इश्यूज आहे. म्हणून सरकारने याच्यावर थोडं क्लॅरिफिकेशन जर दिलं तर योग्य होईल, कारण की महाराष्ट्रातील तमाम बहिणींच्या मनामध्ये असलेले जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. त्यानंतर तुम्ही OTP टाकून ते काय टाकायचं आहे, OTP submit करायचा आहे, OTP टाकायचा आहे आणि क्लिक करायचं आहे. या OTP मध्ये अनेक बहिणींना त्रास होतोय, सरकारने याच्यावरही कामकाज करायला पाहिजे. त्यानंतर जे पती आहे किंवा हजबंड आहे यांचा मोबाईल क्रमांक टाकून सबमिटवर टिक करायचं. त्या माध्यमातून तुमची जी म्हणजे तुमची पण झाली आणि हजबंडचंही क्लिअर झालं. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा वेब पेज ओपन होईल. तिथे लिहिलं आहे जात आणि प्रवर्ग निवडावा, म्हणजे ते जात असेल, कम्युनिटी असेल ते तुम्ही निवडावे. इथे कोणी सांगत आहे हे निवडा ते निवडा, लाडक्या बहिणींनो तुमची जे आहे तेच निवडा, चुकीचा फॉर्म भरू नका. लोक काहीही सांगेल, अनेक युट्यूबर्स व्ह्यूज मिळण्यासाठी काहीही सांगतात. फक्त तुमचं जे जात आहे ना तीच टाका, कारण की सरकारकडे तुम्ही तुमच्या हजबंडची माहिती दिली आहे, तुमचंही आधार कार्ड आहे, सगळंच माहिती आहे, बरोबर. म्हणून चुकीनंही चुकीचं टाकायचं नाही. नंतर एक डिक्लेरेशन बाबी, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. याचं उत्तर काय पाहिजे, यस, आमच्या फॅमिलीमधला कोणताही व्यक्ती निवृत्त वेतन घेत नाही. जर घेत असाल तुम्हाला होय करावं लागेल, म्हणजे नाही करावं लागेल, बरोबर. तर तुम्ही कोणताही लाभ घेत नाही असं आपण म्हणू शकतो, निवृत्त वेतन घेत नाही. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि अविवाहित महिला लाभ घेत आहे, याचंही उत्तर काय पाहिजे, होय. दोन्ही ठिकाणी होय होय पाहिजे. म्हणजे एक बहीण असेल, म्हणजे एका फॅमिलीमध्ये एकच महिला लाभ घेत असेल तर होय असेल, एका फॅमिलीमध्ये दोन महिला असेल तर तरी हो असेल, आणि दोन पेक्षा जास्त असेल त्याचं उत्तर काय आला पाहिजे, नाही यायला पाहिजे. पण तुम्ही नाही टिक केलं तर होऊ शकतो लाभ बंद होऊ शकतो. आणि असं करून तुमची काय होईल, e-KYC असा मेसेज येईल तुम्हाला की तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, ग्रीन कलरमध्ये येईल. पण लाडक्या बहिणींनो अशी झाली तर कधीमध्ये होऊ शकतं, साईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो की तुमचा डाटा त्या ठिकाणी अपलोडच नाही झाला. म्हणून पुन्हा काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा त्या स्टेजला तुम्ही गेला होता इथे इथे जायचं आहे वापस, याच्यावर पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला अशा पद्धतीचा तिथे काय येईल रे मेसेज येईल, अशा पद्धतीचा मेसेज येईल. समजून जा तुमची 100% e-KYC complete झाली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता काय मिळणार आहे, लाभ मिळणार म्हणजे मिळणार फिक्स 100%. या पद्धतीनेच जर तुम्ही केलं, अशीच KYC केली तर तुम्हाला लाभ मिळणार आहे 100%. तर याच्यामध्ये एक जरी चुका केला तर लाडक्या बहिणींना लाभ बंद होऊ शकतो. म्हणून अशाच पद्धतीने तुम्ही तुमची e-KYC करा आणि लाडक्या बहिणींनो ह्या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपला लाभ इथून पुढे बंद व्हायला नको. चला तर मग थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.